नमस्कार भावांनो, तर आज मंगळवार आणि दिवाळीमध्ये आज आहे आपल्या लक्ष्मीपूजन. तर आपल्याला आता इथं जरासा व्यायाम करून जायचं आहे शेताला, कारण शेताला जाऊन आपल्याला शेंगा तोडायला जायचं आहे. बघा, मग शेतात अजून भरपूर आहे, तर जाऊन आपल्याला त्या तोडून घेऊन यायचं आहे. तर त्याला वर्कआउट करूया जरासं आणि काहीतरी खाऊन ते नाश्ता करून जाऊया. चला तर मग चालू करूया.
सुरुवातीला केलं पहिल्यांदा स्ट्रेचिंग, खालचं जरा पाय असं लूज करून घ्या म्हटलं. त्यानंतर कमरेचं अप्पर अँड लोअर बॉडी सगळी स्ट्रेच करून आपण व्यायाम करायला सुरुवात करायचं म्हटलं. स्ट्रेच करून आपलं वॉर्मअप केलं सगळं. वॉर्मअप करून आपण चालू करायचं म्हटलं व्यायाम करायला. त्यापूर्वी आपण जरा कमरेचा पण व्यायाम करूया म्हटलं, कारण ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. स्ट्रेचिंग करून व्यवस्थित आणि गरम झाल्यानंतर व्यायामाला सुरुवात केली.
आपल्याला शेताला आणि जायचं आहे, त्यामुळे आता व्यायाम फक्त जरा कमी करायचा आहे, कारण लवकर आवरून सगळं आपल्याला शेताला जायचं आहे. प्रत्येकी फक्त एक एकच सेट घ्यायचा. सपाट्याचा एक सेट आपण पहिला मारूया.
सपाट्यानंतर आपण घेतला जोरचा सेट. जोरचा एक सेट घेऊन त्यानंतर आपल्याला मारायचं डिप्स.
नंतर डिप्सचा एक सेट. पायाचं पण व्यायाम करणं गरजेचं आहे. पायात ताकद यायला पाहिजे, नाही नुसतं अंगात देऊन काय उपयोग नाही. वरचं सगळं मोठं दिसलं, बारकं छोटं दिसलं म्हणजे काय उपयोग आहे? हा.
म्हणून मग घेतल्या पैलवानी बैठका. पैलवानी बैठक घेतल्यानंतर आपला व्यायाम संपला आणि आपण करूया म्हणजे स्ट्रेचिंग. व्यायामाच्या सुरुवातीला असू दे किंवा शेवटला, स्ट्रेचिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपलं सगळं अंग लूज किंवा व्यवस्थित सगळं होतं. त्यानंतर स्ट्रेचिंग करून आपल्याला पोटाचा व्यायाम म्हणजे सिटअप्स मारत होता. प्रत्येकी 2 सिटअप्सचं सेट घेऊया म्हटले, कारण ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. सिटअप्स झाल्यानंतर शेवटला थोडं मेडिटेशन करूया म्हटलं आणि मेडिटेशन करून आपलं व्यायाम संपलं. त्यानंतर आंघोळीला जायचं होतं आपल्याला, म्हणून आपण मोठी साबण काढलेला, कारण आज होती Diwali.
सकाळचं वाजले आता 9 आणि आता आपण निघाले शेतात. भुईमुग आलाय आपला तोडायला आणि 5 मिनिटात पोहोचतोय. दिवाळीचा फराळ सुद्धा तिथंच करायचा आता. अशा तऱ्हेने पोचले आपण आता शेतात आणि इकडनं भात भात अजून हिरवंगार आहे. दिवाळीची सुट्टी काय नाहीच आहे, सगळं काम फोनवरनं चालू आहे. तरी आता आपण जराशी एक मदत म्हणून घरातल्यासनी शेंगा राहिलेल्या काढायला आलोय. बऱ्यापैकी शेंगा सगळ्या घराला नेलेल्या आहेत तोडायला, पण किरकोळमध्ये राहिली ते इथंच सगळं संपून जायचं म्हटलं आज.
आज काय राखायचं नाही आणि बाकीचे सगळे यायचे आहेत, पण सगळ्यात पहिला आपण आलोय.
गेल्या फेरीला सगळं आपलं मटेरियल ठेवलं, कॅमेरा सेटअप लावला आणि म्हटलं आपण जरासं पहिला गोळा करून घेऊया. म्हणून हे असं सगळ्या जाया उपडलेल्या होत्या ते एका जागी करूया म्हणून, कारण आपल्याला करायचं होतं तिचं तोडकाम. मग काय तोडकाम करण्यासाठी आपण जाया सगळ्या एका जागी केल्या आणि मग काय तर नाश्ता करायला लागते म्हणले. नाश्ता म्हणजे आपला फराळ हो.
ह्या बघा शेंगा खाली पडलेल्या, असा ढीग मारलाय. त्यानंतर जरा आता घरात आणलेला फराळ करूया दिवाळीचा. दिवाळीचा फराळ असं शेतातच करायचा, काही विषयच नाही हो. अशा तऱ्हेने जरासा असा ढीग इथं गोळा करून ठेवला आहे आणि इथं आता आपण जरा नाश्ता करायचा आहे. हे कांदूद जरा स्टँडर्ड बसून सुद्धा बसायला करंजा म्हणतात म्हणून. बर, शंकरपाळ्या जरा शुद्ध पण शंकरपाळ्या म्हणून असते मला वाटते. हे बघा, याला म्हणतात चकल्या, चकली. पण इकडे गावाकडे काय आम्ही खड्डूकडे म्हणतो, काय विषय नाही हो. खड्डूकडे जरा कसं प्रॉपर शब्द आहे आपला. आणि हो चिवडा, आणि हो लाडू कसा आहे गोल गोल बुंदीचा लाडू म्हणायचो. बुंदीचा काय आहे, काहीचा लाडू आहे आमच्या इकडं, खा किंवा मात्र का. सण आला की डाएट बीट काय नसते, नुसतं गमवायचं हो म्हणून सुट्टी द्यायची नाही. शेतात आले म्हणल्यावर काय खायलाच पाहिजे हो, पर्याय नाही. मग काम काय करते मग. आणि इकडं ऊन बघा केवढा आहे, आज काय जगत नाही, ऊन लय हवा इथं आज. नवीन टेक्निक आता आपण बघायला ट्राय करून. आता असं हे स्वतः हातरायचं, असं स्वतः हातरल्यानंतर हे असं ठेवायचं आहे. कपाला जर असं धरून त्याच्या खाली खड्डाकडं असं मारलं सा तर एक पण शेंग राहत नाही. कुठं किरकोळ राहिलं तर असं हातानं तोडून टाकायच्या, असंही आपण करू शकतोय. पण आपल्याकडं जास्त माती असल्यामुळे ह्याचा काय उपयोग होणार नाही, कारण सगळी मातीच पडणार आहे. तरी अशी जाळी घ्यायची, ते आपटायचं, तोडायचं, पाच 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 पाच, सुट्टी द्यायची नाही. आणि दिवसभर काय नाही, सगळं सपवायचं आणि जायचं बघा, पर्याय नाही. साईडवर कसं काय बी प्रॉब्लेम आला तरी स्लॅब जर चालू असला तर सपवायचा स्लॅब, तसंच विषय आहे. तसंच आपण बी इथं सपवायचं काय बी. आता Diwali आहे बरोबर आहे, पण Diwali काय संध्याकाळी हो, आज लक्ष्मीपूजन पण आहे, संध्याकाळी Diwali. आता आपलं हे काम करायचं आहे मस्तपैकी जरा दुपारपर्यंत, नंतर जरा जायचं फिरायला कुठेतरी. क्रिकेटच्या मॅचेस चालू आहेत गावात, लाईव्ह पण आहे यूट्यूबला.
जरा बघत बघत ते तोडलं तरी चालते हो. एवढंच जरा घरातल्यासनी मदत. तरी भात आणि कुठे याय नाही. आता Diwali झाली की भात येणार. भात आणि आली की अवघड आहे. तोपर्यंत हे तर संपत. हा, आपली नवीन कामं चालू होणार तोपर्यंत मग का आपण मिळत नाही कोणाला इथे. आहे तोपर्यंत जरासं काम करून मदत करून गायब. काय आपल्याला सगळं शेतातलाच पैसा घातला इंजिनिअरिंगला, त्यामुळे तेवढं करायला लागणार. मागच्या वेळी सोयाबीन काढा आलता, आता भुईमुग, अजून भात आहे. बाकीचं पण जरा जरा केलं तर घरात खायापुरतं काय काय भाजीपाला. त्यामुळे शेतकऱ्याला काय मरत नाही, पण फायदा लई मिळत नाही. कामाशिवाय काय पर्याय नाही. आलं की येते, नाही जाते. इथनं मग आमच्याकडं पूर यायचा जास्त पाणी. ह्या वर्षी पंजाब आणि तिकडं सोलापूरला आलाय. सोलापूरला सगळं वाळवंटच असायचं, काय नसायचं पहिला सगळं पाऊस बिऊस. यंदा एवढा लागलाय की काय खरं नाही. शेतकऱ्यांचं नुकसान, पोरांचं नुकसान, सगळ्यांचं झाले. सोयाबीन गेले, भुईमुग गेला, कापूस वगैरे, द्राक्षाच्या बागा वगैरे सगळं सगळं काय लय नुकसान झाले. अशा तऱ्हेने आता आपलं झालेलं आहे बऱ्यापैकी सगळं काम आणि आता आपण निघाले घरला जेवायला. डबा काय घेऊन येणार, सकाळी लवकर आलतो आपण. आणि जरा पायाकडे बघत जायला लागते आणि इथनंच आता आमच्या बाबासनी साप जरा दिसलेला आहे. त्यामुळे आपली पण इथं जराशी अशी फाटलेली आहे. व्यवस्थित असं बघत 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 जाऊया आपण बी. शेतकऱ्याला म्हणल्यावर ताप आहेच बघा, रिस्क हे, प्रत्येक गोष्टीत रिस्क आहे इथं. शेतात बी रिस्क घेऊन चालायला लागते बघा, पायाकडे बघत. आता आपण घरात जाऊन जेवूया आणि गावात चालू आहेत मॅचेस, त्या जाऊन बघूया. अशा तऱ्हेने आता आपण निघाले घरला आणि दुपारचे वाजले 2.
आणि घरला जाताना असा मस्तपैकी रोड, रस्त्याकडे झाडे, ऊन जास्त आहे पण काय पर्याय नाही.
मस्तपैकी जेवण जेवण आता जेवायचं घरात आल्यावर. आणि इकडे तारक मेहता तो चष्मा. शेतातनं आल्यावर काय भूक लागते आज, विशेष नाही.
अनाउन्समेंट आहे. 5 ओव्हर 5.5 षटकामध्ये जर टार्गेट कंप्लीट केलं. आखूड टप्प्याचा बॉल पुन्हा एकदा शफल होऊन घेण्याचा प्रयत्न, डॉट बॉल हाताळला जातोय. अशा प्रकार नाहीये, कारण पाहायला गेलं तर चार निर्धाव चेंडू हाताळले गेलेत, एक व्हाईट बॉल आलाय, तीच एकेरी धाव धावफलकावरती आपण पाहतोय. बॅकफुटला जाऊन पुल केलाय, बॉलला गोल केलाय. घोषांकित क्षेत्र, 2 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. जिंकण्यासाठी 5 चेंडू शिल्लक आहेत, धावा बनवायचे आहेत त्या 23. 23 धावांची अजूनही गरज आहे.
जेवून झाल्यानंतर गेलो आपण मॅच बघायला आणि जाऊन तिथं आपण बसलो स्कोर कार्ड लिहायला. मग काय विषयच नाही हो. भावा आलता ह्यो रत्नागिरीतनं बघा कॉमेंट्री करायला. गेल्या 8 दिवस झालं kolhapur आत आहे आणि 4 दिवस झालं आपल्याकडे असणार आहे. त्यामुळे जी भावाची कॉमेंट्री विषय हार्ड आहे.